अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भक्तजन हो, या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर तुम्हाला माहीतच असेल की 6 मेला आहे स्वामी महाराजांची पुण्यतिथी. तर या पुण्यतिथीनिमित्ताने तुम्हाला स्वामींची अशी सेवा करावयाची आहे ज्यामधून स्वामी तुमच्यावर प्रसन्न होतील. तर अशी सेवा कोणती? तर ती सेवा म्हणजे श्री गुरुचरित्र पारायण. पण भक्तजन हो, आपल्यापैकी असे बरेच काही भक्तजन आहेत की ज्यांना श्री गुरुचरित्र वाचण्यास अशक्य होतं. मग अशा वेळेस काय करावे? चला तर आपण जाणून घेऊ. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भक्तजन हो, दत्त महाराजांनी आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र लिहिले. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद म्हणून मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून हा दिव्य शक्तीने भरलेली एक वरद ग्रंथ रूप वेद मानला जातो. तर भक्तजन हो, पण आपल्यापैकी असे बरेच काही भक्तजन आहेत त्यांना हा मूळ श्री गुरुचरित्र ग्रंथ वाचण्यास अशक्य होते. कोणी बाहेर नोकरी करत असेल, घरामध्ये कोणी लहान बाळे असतील, कोणाला काही आजारपण असेल किंवा घरातल्या कामांमुळे त्यांना वेळ देता येत नाही. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ वाचण्यास फार वेळ लागतो. याला नियमअटीही भरपूर आहेत. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ वाचायला चालू केला तर 2-2.5 तास असे लागतात आणि याला नियमअटीही भरपूर आहेत. फॉर एक्झाम्पल, बेडवर झोपायचं नाही, खाली चटई घेऊन झोपायचं, त्यानंतर परान्न खायचं नाही, लसूण कांदा वर्जित आहे, रात्री झोपताना विष्णू सहस्रनाम वाचावे, त्यानंतर पायामध्ये नायलॉन किंवा रबरी चपला वापराव्या, असे बरेच काही नियमअटी आहेत. तर मग याच्यामधून लोकांना या गोष्टी करायला किंवा बाहेर बरेच लोक काही नोकरी करत असतील, महिला वर्ग असतील, घरामध्ये काम, लहान बाळे यांच्यामुळे वेळ मिळत नसेल, या सर्व अटी नियम पाळण्यास अशक्य होतं. अशा वेळेस काय करावे? तर अशा वेळेस श्री संक्षिप्त गुरुचरित्र वाचावे. श्री संक्षिप्त गुरुचरित्र वाचण्याने तेवढंच पुण्य मिळते जेवढं पुण्य मूळ ग्रंथ श्री गुरुचरित्र वाचण्याने मिळते. संक्षिप्त श्री गुरुचरित्र वाचण्यास फक्त पाऊण तास ते 1 तास लागतो, याच्यावरही जास्त वेळ लागत नाही. ज्या लोकांना वाचण्यास थोडंसं वेळ लागतो, संथगतीने कोणी वाचत असेल तर जास्तीत जास्त 1 तास लागेल, पण 1 तासाच्या वर याला वेळ लागत नाही. याला नियमअटीही भरपूर नाही आहेत. याचे नियमअटी एवढेच आहेत की याला मांसाहार पाळावे आणि ब्रह्मचर्य पाळावे. आता हे पारायण 30 एप्रिल ते 6 मे या दरम्यान तुम्हाला करायचं आहे. रोज हा ग्रंथ वाचायचा आहे. हा ग्रंथ रोज वाचायला तुम्हाला पाऊण तास लागणार आहे, जास्त वेळ हा ग्रंथ घेणार नाही आहे. म्हणून तुम्हाला स्वामींच्या पुण्यतिथी निमित्ताने फार मोठी संधी मिळाली आहे आणि या संधीचा लाभ तुम्ही अवश्य घ्या. श्री गुरुचरित्र हा मूळ ग्रंथ वाचण्यास वेळ लागतो.
आता 30 एप्रिलला जे तुम्ही पारायण चालू करणार आहे श्री संक्षिप्त गुरुचरित्राचे, त्या दिवशी तुम्हाला स्वामींची पूजा मांडावायची आहे. मग ही पूजा मांडणी कशी करावी? जसं आपण मूळ ग्रंथ श्री गुरुचरित्र वाचनाला करतो किंवा श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण करण्यासाठी जी पूजा मांडणी करतो तशी सेम पूजा मांडणी श्री संक्षिप्त गुरुचरित्रालाही अशीच करायची आहे. एक चौरंग घ्यायचा आहे, चौरंगावर पिवळे वस्त्र अंथरायचे आहे किंवा पिवळे वस्त्र नसेल तर लाल अंथरा, हिरवे अंथरा. त्याच्यावर मध्यभागी गंधाक्षता ठेवाव्या. गंधाक्षतावर स्वामींची मूर्ती असेल तर स्वामींची मूर्ती ठेवावी किंवा फोटो असेल तर फोटो ठेवावा. पण त्याआधी स्वामींना पंचोपचारी स्वामींची पूजा करून, फॉर एक्झाम्पल स्वामींना पंचामृताने अंघोळ घालावी, शुद्धोदक स्नान घालावे आणि त्यानंतर स्वामींची मूर्ती स्वच्छ पुसून मग चौरंगावर मधोमध गंधाक्षतावर ठेवावी. जर कोणाकडे मूर्ती नसेल तर फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून ठेवावा. स्वामींना चंदनाचा टिळा लावावा, स्वामींच्या फोटोला अत्तर लावावे. त्यानंतर स्वामींच्या डाव्या बाजूला गणपती पूजनाकरिता 2 विड्याची पाने घ्यावी आणि त्यावर एक सुपारी ठेवावी. सुपारीलाही चंदनाचा टिळा लावावा. त्यानंतर स्वामींच्या उजव्या बाजूस मंगल कलश ठेवावा. मंगल कलशालाही हळदी कुंकू लावावे किंवा चंदनाचा टिळा लावावा. त्यानंतर स्वामींच्या मूर्तीसमोर अथवा फोटोसमोर पाण्याने भरलेला पेला ठेवावा किंवा खडी साखर ठेवावी. स्वामींना धूप दीप अगरबत्ती लावावी. त्यानंतर स्वामींसमोर नैवेद्य ठेवावा. आता आपण घरामध्ये जो नैवेद्य बनवला आहे, जे काही जेवण बनवतो रोज, तेच जेवण ठेवावे. फक्त एवढंच की ते कांदा लसूण वर्जित असावं. आणि नैवेद्य दाखवल्यानंतर मग पोथी वाचण्यास चालू करावी. पण पोथी वाचण्याच्या आधी तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या स्तोत्राचं एक माळ जप करावी किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा एक माळ जप करावा, म्हणजे 108 वेळा जप करावे आणि मग पोथी वाचण्यास चालू करावी. तर भक्तजन हो, हा ग्रंथ वाचण्यास तुम्हाला पाऊण तास ते 1 तास लागणार आहे. म्हणून श्री गुरुचरित्र पारायण वाचण्याची तुम्हाला स्वामींच्या पुण्यतिथी निमित्ताने फार मोठी संधी मिळाली आहे आणि या संधीचा लाभ तुम्ही अवश्य घ्यावा. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ दिव्य ग्रंथ आहे. या ग्रंथाचे पारायण केले तर या ग्रंथातून निश्चितच फलप्राप्ती होते. तुमच्या जीवनातील जे काय अघोर संकट असेल, जीवनामध्ये आलेल्या जे काही छोटे मोठे प्रॉब्लेम्स असो, जे काही संकट असो, कुणाचे कामं मोठी अडकलेली असतील किंवा मोठं आर्थिक संकट असेल, याच्यातून स्वामी महाराज नक्की नक्की निरसन करतील.
भक्तजन हो, स्वामी महाराजांना तुमचा फक्त आत्मविश्वास, तुमची त्यांच्यावर असलेली श्रद्धा आणि पारायण करताना तुमचे शुद्ध अंतःकरण हेच महाराजांना हवे आहे. एकदम साधं सरळ सोपं असं हे पारायण आहे. तर स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्ताने तुम्हाला ही संधी फार मोठी मिळाली आहे, तर या संधीचा लाभ तुम्ही अवश्य घ्यावा. अशा प्रकारे भक्तजन हो, श्री गुरुचरित्र हा मूळ ग्रंथ वाचणं काही भक्तजनांना अशक्य होतं. मग यामधून श्री संक्षिप्त गुरुचरित्र वाचावे आणि याचे नियम अटी काय आहेत या व्हिडिओद्वारे आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर मग भक्तजन हो, यामधून तुम्हाला आणखी काही प्रश्न पडत असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता तुमची रजा घेते. श्री स्वामी समर्थ.